बातमी धुळ्यातून. धुळ्यातील शिंदखेड राजा इथे जोरदार पाऊस झालेला आहे. त्यामुळं नदी नाल्यांना पूर आलेला आहे. या नदीचं पाणी शेतात सुद्धा शिरलंय. तर मुसळधार पाऊस हा बरसतोय, त्यामुळं शेतकऱ्यांवर मात्र दुबार पेरणीचं संकट हे ओढावलंय. धुळे जिल्ह्यातील शिंदखेड राजा या ठिकाणी शिंदखेडा या शहरामध्ये ढगफुटीसारखा पाऊस झालाय. त्यामुळं नदी नाल्यांचं पाणी हे शेत शिवारात शिरलंय. शेकडो एकर शेतामध्ये पावसाचं पाणी शिरलं, त्यामुळं पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. मुसळधार पावसात शेतातील पीक हे पाण्याखाली गेलंय. त्यामुळे आता शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट हे ओढावलंय. तर इथल्या शेतकऱ्यांसोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी तुषार परदेशी यांनी, पाहूयात.
धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा आणि दोंडाईचा तालुक्यामध्ये काल रात्री मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो की शेतामध्ये अक्षरशः पाणी साचलेलं आहे. या ठिकाणी कपाशी लागवड केलेली होती. या कपाशीच्या पिकामध्ये अक्षरशः पावसाचं पाणी हे साचल्यामुळे पीक पूर्ण पाण्याच्या खाली गेलेले आहे. आपल्याजवळ शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांना आपण की नेमकं काय रात्री किती पाऊस झाला आणि काय नुकसान झालेलं आहे तुम्हाला?
रात्री भरपूर पाऊस झाला. पाऊस झाल्यामुळे शेतांमध्ये पाणी भरलं, सगळे शेत पाण्याखाली आले आणि मका, कपाशी, बाजरी हे सगळे जे पिकं आहे पाण्याखाली गेल्यामुळे नुकसान आहे शेतकऱ्यांना. काहीतरी शासनाने दखल घ्यावी, शासनाने काहीतरी आम्हाला मदत करावी ही आमची इच्छा आहे.
आपल्याजवळ अजून एक शेतकरी, आपण त्यांना विचारणार नेमकं काय रात्री किती पाऊस पडला आणि तुमचं काय नुकसान झालेलं आहे?
मागच्या वर्षी कोरडा दुष्काळ होता, या वर्षी पावसाळा जास्त झाल्यामुळे शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे आणि झालेलं आहे. या बरेच दुबार पेरणी करण्याची सुद्धा शक्यता आहे. एवढ्या प्रमाणात पाऊस पडला की दुबार पेरणी करणं गरजेचं असं वाटतंय. कर्जबाजारी शेतकरी पहिल्यापासूनच आहे आणि यावर्षी एवढ्या पावसामुळे पुन्हा कर्जबाजारी होण्याची शक्यता, दुबार सगळी करावं लागेल. शेतकऱ्याची सगळी मेहनत पाण्याप्रमाणे वाहून गेली. याकडे शासनाने थोडी दखल घ्यावी ही विनंती.
नक्कीच शासनाने आता या शेतकऱ्यांकडे आता काहीतरी दखल घ्यावी, पंचनामे त्वरित करावे आणि काहीतरी आर्थिक मदत द्यावी, एवढीच रास्त मागणी आता शेतकऱ्यांकडून केली जाते. तुषार परदेशी, Jai Maharashtra News, शिंदखेडा, धुळे.